मित्र बघा, हा आहे एम आय एमचा स्टॉक आणि याने एक ट्रेंड लाईनला ब्रेक दिलेला आहे आणि तीन हजार पंचवीसपासून वरच्या साईडला निघलेला आहे, बरोबर. आता काय होणार आहे माहिती आहे का, उद्या जर हा गॅपअप झाला तर बत्तीसशे सोळाचं जर लेवल हा ब्रेक करेल, नेक्स्ट टार्गेट याचं बत्तीसशे पन्नास असणार आहे. परंतु आपण तसं करणार नाही. जर हा गॅप डाऊन जरी झाला एकतीसशे पंचावन्नच्या आसपास किंवा निगेटिव्ह काही जरी मार्केटमध्ये सेंटिमेंट असलं तर आपण काय करणार, एकतीसशे पन्नासच्या आसपास याला याला बाय करणार आहे त्याला, या स्टॉकला. बघा कशाचा आहे हा, एम आय एमचा, एम एम एमचा बरं का, एम अँड एमचा, एम आय am नाही. तर याच्यामध्ये आपण एक कॉल पोझिशन घेणार आहे. एकशे पन्नासपासून आपण याच्यामध्ये एकशे ते तीस, एकतीसशे तीस या आसपास या लेवललाच आपण याच्यामध्ये कॉलमध्ये जाणार आहोत. लक्षात राहू द्या, हा एक स्टॉक आहे चांगला. दुसरा स्टॉक बघू आपण परत. यानंतर आहे पी एलचा स्टॉक आणि हे त्याचं फ्युचर आहे बघा. तर हे फ्युचर चालू आहे एक हजार बत्तीस आणि एक हजार तेहतीस चौतीस पस्तीस जे असेल त्या वरच्या ट्रेंड लाईनला त्याला ब्रेक केलं ओपनिंगमध्ये किंवा खालच्या साईडला जरी भेटलं आपल्याला एक एक हजार सोळा पंधराच्या आसपास, तरी आपण यामध्ये सुद्धा एक कॉल साईडला पोझिशन घेणार आहोत मित्र. आज मार्केटनं होल्ड केलेलं आहे आणि मार्केटनं क्लोजिंग वरच्या साईडला दिलेली आहे. तर यावरून लक्षात येतं की जे मेन मेन स्टॉक आहेत त्यामध्ये आपण कॉल साईड घेऊन जाऊ शकतो, कारण की पहिलाच हप्ता संपलेला आहे, दुसरा हप्ता बाकी अजून आणि तिसरा हप्ता बाकी. तर त्यामध्ये आपल्याला ही संधी आहे कॉल साईडला जाण्याची ऑप्शन स्टॉकचे घेण्यासाठी बरं का. तर यामध्ये लक्षात घ्या, ही जे काही लेवल आहेत आता यामध्ये जर गॅप अप चांगलं झालं तर आपल्याला होल्ड करायचं आहे की एक हजार तेहतीस हा रेजिस्टन्स जे होता तो सपोर्ट होईल, किंवा जर गॅप डाऊन झालं तर एक हजार सोळालाच आपण याला उचलणार आहे, तर स्टॉप लॉस छोटा असणार आहे त्या जागेवरून. चला मित्र, आणखीन एखादा स्टॉक बघतो मी, दोन ते आणखीन दोन तीन स्टॉक बघू आपण. हे आहे वोल्टासचं फ्युचर आणि या फ्युचरमध्ये बघा किती मस्त प्राईज ॲक्शन बनलेली आहे बघा. पूर्ण पडलं होतं, त्यानंतर असं एक प्राईज ॲक्शन बनलेली आहे. तर उद्या जर समजा ह्या ट्रेंड लाईन जी यायली खालची त्याच्यामध्ये जर भेटलं आपल्याला किंवा सतराशे चौऱ्याऐंशी ते अठराशेपर्यंत जरी भेटलं समजा, तरी आपण यामध्ये एक कॉल साईडला जाणार आहे. आणि जर ऑप्शन ऑप्शन याचा मूव्ह करत असेल थोडासा समोरचा तर ते घेणार आहेत, कारण की स्ट्राईकवरचे ऑप्शन जास्त मूव्ह करणार सध्या, कारण की त्याला काही टेक्निकल गोष्टी असतात त्या सध्या मार्केटमध्ये काम करणार नाहीत, कारण की ऑप्शन बायर फ्युचर जे असतात सेल करणारे त्याच्या गोष्टी यामध्ये इम्प म्हणजे हे असतात. तर तुम्ही काय करा, यामध्ये पुढचं घ्यायचं अठराशे पन्नास आठशे चाळीस जे असेल ते. तर यामध्ये लक्ष राहू द्या. उद्या हे आता ई एम एच्या वरच्या साईडला निघलेला आहे, थोडंसं खाली जरी भेटला तरी यामध्ये कॉल साईड, आणि जर वरच्या साईडला ओपन झाला आणि खालच्या साईडला जर रजिस्टला सपोर्ट करायला आला तर त्या सपोर्टला बाय करायचं. लक्षात घ्या, हे खूप महत्त्वाचे स्टॉक येतं, या स्टॉकवरती जाणार आहेत या महिन्यामध्ये जर मार्केटनं होल्ड केलं तरच्या गोष्टी आहेत या. काही न्यूज असेल, मार्केट निगेटिव्ह असेल तर या स्टॉकला खाली यावं लागतं, हे लक्षात राहू द्या.
बघा, कॉन्करचा स्टॉक आहे आणि यामध्ये आपण दोन झोन मार्क केलेले आहेत. तर क्लिअरली तुम्हाला दिसत असेल जे मार्क केलेले झोन आहे ते बघा कुठं आहे ते. आता हे जर या वरच्या झोनवरून वर निघलं आणि परत त्यावर सपोर्ट घेतला आठशे सत्त्याण्णव श नऊशे काय असेल ते, आणि खाली आठशे नव्वदला जर भेटला आपल्याला परत, तर आपण त्यामध्ये परत एंट्री करणार आहेत. माझी एंट्री सात आठशे पंच्याहत्तरला झालेली आहे. यामध्ये आठ नऊशेचा सी आणि नऊशे दहाचा सी. तर यामध्ये सुद्धा मस्त लक्ष राहू द्या, यामध्ये तुम्हाला एक चान्स आहे आणि हे जास्त पडलेले नाही आहेत स्टॉक, लक्षात घ्या. हे नऊशे दहाच्या आसपासपासून फक्त आठशे सत्तर आठशे पंच्याहत्तरपर्यंत आलेला होता. तर यावर सुद्धा लक्ष राहू द्या आणि नऊशेचा सी घ्या किंवा नऊशे दहाचा सी घ्या, जास्त लांबचा घेऊ नका. यामध्ये आहे व्हॉल्यूम आणि व्यवस्थितरित्या ते म्हणजे ऑप्शन मूव्ह करतात. ज्या स्टॉकचे ऑप्शन मूव्ह करत नाहीत त्याचे लांबचे थोडेसे ऑप्शन घ्या, वीस पॉईंट पुढचे, तीस पॉईंट पुढचे, पण जे करतात सध्या ज्याच्यात व्हॉल्यूम जास्त आहे त्यामध्ये एंट्री करा, कुठेही एंट्री करत बसू नका, लक्षात.